सर्वांना जोहार. आम्ही सर्व D Ed B Ed TET पात्र उमेदवार पालघर आज आजच्या दिवशी एक वर्ष आम्हाला आंदोलन आमरण उपोषण करून एक वर्ष पूर्ण होत आहेत, तरीसुद्धा आमची प्रशासनाने गंभीर दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही वेळोवेळी शासनाला आणि प्रशासनाला आणि मंत्रालय स्तरावर वेळोवेळी लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून पाठपुरावा करूनसुद्धा आमची दखल घेतल्या घेतली नसताना दिनांक सहा सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी म- मुंबई मंत्रालय येथे महाराष्ट्र रा- राज्याचे शिक्षण विभागाचे राज्य सचिव तुषार महाजन साहेब यांच्यासोबत आमचे शिष्टमंडळ यांची एक बैठक झाली असता त्या ठिकाणी दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो एक जी आर शासनाने प्रसिद्ध केलेला आहे, त्या अनुषंगाने त्या जी आरनुसार आम्हाला D Ed B Ed TET पा डी एड बी एड बेरोज बेरोजगार अ, शिक्षकांना नियुक्ती मिळावी या उद्देशाने आम्ही आज दिनांक दहा नऊ दोन हजार रोजी जिल्हा परिषद पालघर येथे एकत्र जमलो होतो. त्या अनुषंगाने आम्ही शासनाला एक अल्टिमेट दिला आहे की पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो जी आर प्रसिद्ध झाला त्या अनुषंगाने जर आम्हाला नियुक्ती मिळाली नाही तर आम्ही येणाऱ्या अठरा दहा अठरा नऊ दोन हजार चोवीस रोजी निर्जलीय अन्नत निर्जलीय बेमुदत आमरण उपोषण करणार. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून माघार घेणार नाही, असं आम्ही D Ed B Ed TET पात्र उमेदवार पालघर यांच्याकडनं ठरवलेलं आहे. तर यामुळे आम्ही प्रशासनाला एक अल्टिमेट देत आहे की अठरा तारखेपर्यंत आमच्या आम्हाला नियुक्ती मिळावी असं एक अ, जिल्हा परिषद पालघरने एक पत्रक काढावं, अन्यथा आम्ही आंदोलन करणार यावर आम्ही ठाम आहोत.